Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज रात्री महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस तसेच B D S cap round टूची selection list जाहीर होणार आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर सोळा पाहू शकतो. या नोटीसमध्ये त्यांनी जे काही कॅप राऊंड टूचा शेड्यूल होता तो दिलेला होता. त्यानुसार आज रात्रीपर्यंत आपल्याला एम बी बी एस तसेच B D S cap round टूची selection list मिळेल. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळतील असे विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकतो. पंचवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. जर तुम्हाला एखादं कॉलेज या राऊंडमध्ये मिळालं तर ते कॉलेज तुम्हाला कंपल्सरी जॉईन करावे लागेल. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं तर तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसच्या बाहेर पडाल व तुम्हाला परत रजिस्ट्रेशन फीस पेमेंट करून राऊंड थ्रीमध्ये भाग घ्यावा लागेल. राऊंड टूमध्ये फ्री एक्झिट नाही. जर तुम्हाला एखादं प्रायव्हेट बी डी एस कॉलेज किंवा private M B B S college मिळालं तर ते कॉलेज तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये जॉईन करावे लागेल. जर तुम्ही कोणत्याही कारणास्तव मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं तर यापुढील प्रोसेससाठी तुम्ही पात्र ठरणार नाहीत व काउन्सिलिंग प्रोसेसमधून तुम्हाला बाहेर टाकले जाईल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available येणार आहे, म्हणजेच त्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूमध्ये देखील जागा मिळालेली नाही. तर या विद्यार्थ्यांनी आता काहीच करण्याची गरज नाही. कॅप राऊंड थ्रीचा शेड्यूल येऊपर्यंत अशा सर्व विद्यार्थ्यांनी वेट करा. सिलेक्शन लिस्ट आता थोड्या वेळामध्ये जाहीर केली जाईल. सिलेक्शन लिस्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच यूट्यूब चॅनलमार्फत विद्यार्थ्यांना अपडेट केलं जाईल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तसेच पिन कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.